नवरदेव नावाचा मूवी जो आहे येत्या 26 जानेवारी रोजी प्रेक्षकांच्या भेटीस जे आहे ते येणार आहे. तर या मूवीमधीलच एक नवीन गाणे जे आहे प्रेक्षकांच्या भेटीस आलेले आहे. या गाण्याचे नाव आहे कधी भेटणार कधी नवरदेवा नवरी. हे जे गाणे आहे, हे गाणे आदर्श शिंदे आणि सोनाली सोनवणे जे आहेत यांनी म्हटलेले आहे आणि एकदम अतिशय सुंदर गाणे जे आहे दोघांनी म्हटलेले आहे. तुम्ही जे गाणे ऐकाल तर एकदम अतिशय सुंदर लिरिक्स देखील आहेत, त्यासोबतच गाणे देखील अतिशय सुंदर प्रकारे आदर्श शिंदे यांनी म्हटलेले आहे. यांची यापूर्वीचे गाण्याचे खूप गाजले होते आणि हे गाणे देखील असेच गाजले मला वाटत आहे. परंतु सध्या तरी तेवढा काही रिस्पॉन्स चित्रपटाच्या गाण्याला भेटलेला दिसला नाही. गाणे येऊन 2-4 दिवस झाले आहे, परंतु तेवढा रिस्पॉन्स मराठी प्रेक्षकांनी सध्या तरी या गाण्याला जे आहे ते दिला नाही. गाणे मला तर खूप भारी वाटले आहे. लोकेशन्स देखील गाण्यामध्ये यूज केलेल्या चित्रपटाच्या मेकर्सकडून खूप चांगले आहेत आणि चित्रपटाचे जे ॲक्टर आहेत त्यांची ॲक्टिंग चांगली आहे. ओव्हरऑल गाणे जर पाहायला गेलं एकदम मेलोडी गाणे आहे. तुम्ही नक्की हे गाणे जे आहे ते ऐकू शकता. परंतु एक मला तरी वाटतं की सर्वांनी जाऊन हे गाणे एकदा ऐकावे. मला बरे वाटले आहे. तुम्हाला कसे वाटले तुम्ही मला नक्की कमेंट सेक्शनमध्ये सांगा. Thank you.